नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण virbac या कंपनीच्या लिक्विड Nilzan या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या औषधाचा आपण डोस किती द्यायचा याबाबत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर जंत झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये या अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होत असतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो सगळ्यात पहिली येणारी समस्या म्हणजे आपल्या पशूंची जी वाढ आहे ती वाढ त्या ठिकाणी कमी होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंचा जो शेप आहे तो शेप बिघडलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंची जी भूक आहे ती भूक कमी होते. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांना पोटासंबंधित समस्या निर्माण होतात. आपल्या पशूंचे जे शेण आहे ते शेण व्यवस्थित पडत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंची जे वजनाची वाढ आहे ती त्या ठिकाणी कमी झालेली असते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये जे आपले दूध देणारे पशु आहेत त्यांच्यामध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते त्या ठिकाणी कमी होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्याला आपल्या गायीमध्ये किंवा कालवडींमध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी समस्या निर्माण होतात किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांना गर्भधारणा होण्यासाठी देखील अनेक प्रकारच्या समस्या ज्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जंत होतात त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर जंत झाले तर आपण आपल्या पशूंना जो चारा देतो त्याचे जे पचन आहे ते पचन व्यवस्थित आपल्या पशूंमध्ये होत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या जर शेळी मेंढींमध्ये जर जंत झाले तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्याला या सर्व समस्या आपल्या शेळी मेंढींमध्ये सुद्धा पाहायला मिळतात. त्यामध्ये आपल्या शेळ्या मेंढ्यांची वाढ कमी चांगल्या प्रकारे होत नाही. त्यासोबतच त्यांचे जे वजन आहे ते चांगल्या प्रकारे वाढत नाही. त्यांच्यामध्ये देखील पोटाच्या समस्या निर्माण होतात. त्यांच्यामध्ये देखील प्रजननासंबंधित ज्या समस्या आहेत त्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण virbac या कंपनीच्या लिक्विड Nilzan या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो लिक्विड Nilzan या औषधामध्ये आपल्याला levamisole, oxyclozanide, copper sulphate, zinc sulphate आणि Cobalt sulphate हे घटक आपल्याला या औषधामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो लिक्विड Nilzan या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर राऊंड वर्म झाले असतील किंवा फ्ल्यूक्स झाले असतील किंवा फ्लॅट वर्म झाले असतील, म्हणजेच आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचे जर जंत झाले असतील तर त्या ठिकाणी आपण या जर औषधाचा वापर केला तर आपल्या पशूंमध्ये झालेले हे सर्व जंत आहेत ते नाहीसे करण्यासाठी या Nilzan औषधाचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो.
पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपली गाई असेल, म्हैस असेल किंवा आपल्या शेळ्या मेंढ्या असतील, या सर्व पशूंमध्ये आपण या निलजानचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यावर आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. तर पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये वेळच्या वेळी जंत निर्मूलन केले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांची जी पचन संस्था आहे ती चांगली राहण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जे पशु आहेत त्यांच्या चारा खाण्याचे जे प्रमाण आहे ते चांगल्या पद्धतीने वाढते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे शेप आहे तो शेप चांगला राहण्यासाठी देखील आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या कालवडी असतील किंवा रेडी असतील त्यांच्यामध्ये जर आपण जंत निर्मूलन वेळच्या वेळी केले तर त्यांच्यामध्ये त्यांची जी वजनाची वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होते. त्यासोबतच त्यांना माजावरती येण्यासाठी व गर्भधारणा होण्यासाठी देखील आपण या Nilzan liquidचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये या औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये हे जे सर्व जंत झालेले आहेत ते नाहीसे करून आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्याचे काम होऊ शकते. सोबतच त्यांची पचन चांगल्या पद्धतीने होण्यास हो, होऊ शकते. तसेच आपल्या पशूंमध्ये दुधाचे जे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी देखील या Nilzan liquidचा आपल्याला चांगला फायदा होतो. मित्रांनो, लिक्विड Nilzan या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंमध्ये असणारे सर्व प्रकारचे जे जंत आहेत त्यांचा नायनाट करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपल्या शेळी मेंढींमध्ये केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या शेळी मेंढींमध्ये त्यांचे वजन चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. सोबतच त्यांच्यामध्ये त्यांची जी गर्भधारणा आहे ती होण्यासाठी आपल्याला मदत होते. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या बोकडांमध्ये जर आपण या औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या औषधाच्या वापरामुळे आपल्या बोकडांचे जे वजन आहे, त्यांची जी उंची आहे ती चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी या लिक्विड Nilzanचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये देखील करू शकतो. या औषधाचा आपल्या पशूंमध्ये खूप चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Nilzan हे औषध आपल्या पशूंमध्ये जेवढेही प्रकारचे जंत असतात त्या सर्व जंतांवरती काम करण्यासाठी खूप इफेक्टिव्ह असे औषध आहे. मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जंत निर्मूलन हे प्रत्येक तीन महिन्यातून एकदा तरी करणे हे खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये वेळच्या वेळी जर जंत निर्मूलन केले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांची जी इम्युनिटी आहे ती वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये जे विविध प्रकारचे आजार होतात ते कमी करण्यासाठी देखील या Nilzan liquidचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये प्रत्येक तीन महिन्याला जंत निर्मूलन करणे हे खूप गरजेचे आहे.
पशुपालक मित्रांनो, लिक्विड Nilzan या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या औषधाचा वापर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा करडांमध्ये किंवा बोकडांमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या औषधाचा डोस आपण तीन ते चार किलो वजनासाठी एक मिली याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये आपल्याला जंत झाल्याचे कुठलेही लक्षण दिसत असतील तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण तीन किलो वजनासाठी एक मिली याप्रमाणे या औषधाचा डोस देऊ शकतो. तसेच आपण जर या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये रेग्युलर डिवॉर्मिंगसाठी करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो चार किलो वजनासाठी एक मिली याप्रमाणे या औषधाचा आपण वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो या औषधाचा वापर आपण जर आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा कालवडींमध्ये, रेडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या औषधाचा डोस आपण तीन ते चार किलो वजनासाठी एक मिली याप्रमाणे देऊ शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या गाई म्हैसमध्ये किंवा कालवडीं रेडींमध्ये जर जंत झाल्याचे कुठले लक्षण दिसत असतील तर त्या ठिकाणी आपण तीन किलो वजनासाठी एक मिली याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. अन्यथा आपण चार किलो वजनासाठी एक मिली याप्रमाणे या औषधाचा डोस देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी समस्या असतील किंवा गर्भधारणा होण्यासाठी समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण तीन किलो वजनासाठी एक मिली याप्रमाणे या औषधाचा डोस देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो या औषधाचे रिझल्ट हे खूप सुंदर आहेत. आपण आपल्या पशूंमध्ये प्रत्येक तीन महिन्यातून एकदा जंत निर्मूलन नक्की करत जा आणि हे जर औषध आपण आपल्या पशूंमध्ये वापरले नसेल तर त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.